OVAL भारताने ऐतिहासिक विजय मिळवला आणि मालिकेत 2-2 अशी बरोबरी केली. मग आलं ड्रेसिंग रूम मधलं गौतमचं गंभीर स्पीच. गंभीर फक्त एक वाक्य बोलला आणि तेच वाक्य आज चर्चेचा विषय ठरतंय. लोक येतील आणि जातील, पण ड्रेसिंग रूमचं कल्चर अमर राहिले पाहिजे. आता हा कोणासाठी टोमणा होता की त्याने खरंच टीमचं कौतुक केलं? Let's see. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शूटिंग, स्विमिंग, बास्केटबॉल,
भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, 100 मीटर, 200 मीटर रनिंग.
8 दिवस 8 क्रीडा प्रकार, 11 ते 18 ऑगस्ट 2025 मध्ये.
AGC sports,
Paralympic Committee of India,
Parashooting Association of India आणि पॅरा टार्गेट असोसिएशन ऑफ पुणे घेऊन येतोय
खेलोत्सव पॅरा एडिशन.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, म्हाळुंगे इथे.
रंगणार थ्रिलिंग सामन्यांचा अमेझिंग थरार. हा थरार अनुभवायला नक्की आणि या एडिशनला भरभरून प्रतिसाद द्या.
उत्सव खेळाचा, उत्सव प्रेरणेचा.
उत्सव सर्वोत्तम पॅरा खेळाडूंचा.
खेलोत्सव
नक्की या.
इंग्लंड विरुद्धची अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी 2-2 ने बरोबरीत सुटली. पाचव्या कसोटीत ओव्हलवर भारताने दमदार विजय मिळवला आणि इतिहास रचला. त्यातच आता टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूम मधला एक खास व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये टीमचा कोच Gautam Gambhir संघाशी बोलत होता. त्याचं भाषण फक्त विजयाचं कौतुक करणारं नाही, तर एक संघ म्हणून आपली ओळख काय असावी हे ठामपणे सांगणारं होतं. Gautam Gambhir म्हणाला, लोक येतील आणि जातील, पण ड्रेसिंग रूमचं कल्चर अमर राहिलं पाहिजे. ही मालिका ज्या पद्धतीने तुम्ही खेळली, तो ॲटिट्यूड आणि भावना जबरदस्त होती. आपल्याला एक संघ म्हणून जर असंच डॉमिनेट करायचं असेल तर आपल्याला सुधारणा मात्र करत राहावी लागणार आहे. सिरीज अगोदर भारताचे 3 मॅच विनर्स आर अश्विन, रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी रिटायरमेंट घेतली होती. त्यामुळे हा नवीन संघ कसा खेळेल कसा नाही यावरही चर्चा होत होती. त्यामुळे संघावर थोडंफार प्रेशर होतं, पण जशी कामगिरी या यंग टीमने केली ती खरंच जबरदस्त होती. गंभीरने कर्णधार shubman gillचं देखील खूप कौतुक केलं. यातून क्लिअर होतं की संघाच्या नेतृत्वाची सूत्र आता नव्या हातात देण्यात आली आहेत आणि त्यांच्यावर टीम मॅनेजमेंट आणि कोचचा पूर्ण विश्वासही दिसून येतोय. या सिरीजमध्ये एका खेळाडूचा मोठा इम्पॅक्ट राहिला, तो म्हणजे वॉशिंग्टन सुंदर. त्यामुळेच त्याला Impact Player of the Series award मिळाला आणि विशेष म्हणजे हा पुरस्कार त्याला आपल्या सिनियर प्लेअर सर जडेजाच्या हातून मिळाला. ऑलराऊंडर सुंदरने बॅटिंग आणि बॉलिंगमध्ये जबरदस्त कामगिरी केली आणि त्याचं स्पीचही तितकंच प्रेरणादायी होतं.
तो म्हणाला, इंग्लंडमध्ये खेळणं हे कायम खास असतं. टीम म्हणून आम्ही कायम एकमेकांसाठी खेळलो. आमची फील्डिंग, एनर्जी आणि जसं आम्ही एकमेकांसाठी उभे राहिलो यातच आमचा खरा विजय होता. गंभीरचं स्पीच, संघाची युनिटी आणि सुंदर सारख्या खेळाडूंचा हटके परफॉर्मन्स. टीम इंडियाचं हे नवं पर्व तुम्हाला कसं वाटतंय आणि या मालिकेत तुमचा आवडता खेळाडू कोण होता हे मात्र कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच स्पोर्ट्स अपडेट्स मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.